दिला, त्यांना त्या निवडणुकीमध्ये हार पत्करावं लागली. त्याच्यानंतर मग निवडणुका लागल्यानंतर टोटल राज्यामध्ये आम्हाला 6 सीट दिल्या, त्याच्यामध्ये 5 सीटमध्ये त्यांनी शिवसेनेने अपोजिशन आमच्या अपोजिट सर्व उमेदवार उभे केले. यामुळे एकच झालं का आमचं सांगोल्याचा एक शिलेदार निवडून आले. रायगडमध्ये आमचे जे 4 उभे होते ते 4ही पडले. एक मला वाटतंय विदर्भामध्ये होते, काय त्यांचं नाव माझ्या आता लक्षात येत नाही, ते सुद्धा पडले. म्हणजे आम्हाला जवळजवळ रायगडमध्ये आज कुठल्याही परिस्थितीत या महाविकास आघाडीच्या मंडळीकडून साथ मिळाली नसल्यामुळं आम्ही या निवडणुकीमध्ये हारलो. ते झाल्यानंतर ही मीटिंग मी घेत, त्या मीटिंगमध्ये सांगितल्यानंतर आमच्या नेते मंडळीचा असा इथल्या स्थानिक, जसा मी आहे, नारायण शेठ आहेत, बालू शेठ आहेत, काशीनाथ पाटील यांच्यासमोर ही चर्चा केल्यानंतर त्यांनी सांगितलं हा निर्णय आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा आपला होत नाही, आपल्याला चिटणीस मंडळाकडे जावं लागेल. मी सांगितलं 10-15 दिवसात चिटणीस मंडळाकडून आपण निर्णय घ्यावा, काय बोलतात. माझा वैयक्तिक मत आहे का आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडावे, परंतु त्याला 15 दिवस झाल्यानंतर आम्ही जयंतभाईंच्या इथं गेलो, चौघेच गेलो होतो, मी, बालू शेठ, नारायण शेठ, काशीनाथ पाटील. मला हाच विषय मी मांडला की आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडूया. जे तुम्हाला मगाशी सांगितलं, जयंतभाईंना फसवले, इथं पाची यांच्या विरुद्ध उभे केले, हे सर्व त्यांच्यासमोर मांडल्यानंतर जयंतभाईंनी मला अशा पद्धतीने सांगितलं किंवा तिथल्या सर्व कमिटीनी की आपण इंडिया आघाडीत आहोत, आपण बाहेर पडू शकत नाही. मी तिथून आल्यानंतर परत 29 तारखेला मीटिंग लावली का आपण याच्या अगोदर सांगत होतो टोटली का आपण काही झाला जिल्ह्यात राज्यात कुठेही झाला तरी पनवेल उरण महाविकास आघाडी ही आपली कायम असेल. हे करत असताना मला त्या मीटिंगमध्ये सुद्धा शेवटपर्यंत काय उत्तर तसा मिळाला नाही. त्या उत्तराची मी अपेक्षा करत होतो का आपण काहीतरी आमची इथली स्थानिक नेते मंडळी गेली 20 वर्षे महाविकास आघाडीच्या सोबत आहोत, आपण त्या पद्धतीने काम करू आणि त्याचं उत्तर देऊ. पण मला उत्तर काही नाही. शेवटी शेवटच्या याच्यात मला सांगितलं आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडू शकत नाही. मग मी त्यांना सांगितलं मला महाविकास आघाडीत राहायचं नाही, मी बाहेर पडलो आणि मी शेका पक्षात आज सुद्धा आहे, अजून मी काय शेका पक्षातून बाहेर गेलेला नाही, महाविकास आघाडीतून बाहेर आलेला आहे.
आजच्या दिवसाला तुम्हाला बोलवण्याचं कारण हेच आहे का उलट सुलट चर्चा चालू असते, ते तुमच्या कानावर जावं त्याच्याकरता मी आज आपले मंडळींना बोलवले आहे. मी जवळजवळ 47 वर्ष शेतकरी कामगार पक्षात काम करतो. त्यावेळचे मग आमचे नेते दीपा पाटील असतील, 74 वर्ष वय आहे, त्याच्यामुळे थोडीशी एक कमी पडतो. अशी सर्व मीनाक्षीताई, प्रभाकर पाटील, मोहन पाटील, आमचे या भागातले जनार्दन भगत, गिराजी कारकर, जिपर शेठ वाजेकर, अनेक, आणि मी स्वतः या 84 आणि 81च्या आंदोलनात काम केलं. 81च्या आंदोलनामध्ये माझा फोटो आहे, त्याच्यात मी मार खाल्लेला आहे SRPचा, ती केस सुद्धा झाली होती. आज सुद्धा मी आपण सर्व पत्रकार आणि मीडिया प्रेसवाले आहात, तुम्हाला कल्पना ही नावं सहजासहजी येत नाही, काम केल्याशिवाय कोणाची पुस्तकामध्ये नावं छापली जात नाही. तो माझा फोटो सुद्धा आहे, तुम्हाला पाहिजे तर मी कधी देऊ शकतो. आमच्या उरण पनवेलच्या, आता आपण सर्व उरण पनवेलवाले आहात, सर्व ते त्या नवी मुंबईमधल्या तुम्हाला माहिती आहे. आणि आता सुद्धा आमचे समजा त्या भागातील नाही म्हटलं तरी आत्माराम शेठ, रघुनाथ शेठ, दशरथ शेठ, साखरे शेठ, अनेक मंडळी अशी जी त्यांच्यासोबत मी काम केलं आहे. आणि आज सुद्धा आमचे नेते आहेत, जयंत पाटील आहेत, बालू शेठ आहेत, नारायण शेठ आहेत, पांडू मामा आहे, अर्चन सिंग आहे, कानपिले आहेत, आरिफ दाखवे, आरिफ पटेल, म्हणजे कित्येक मंडळी आहेत त्यांच्यासोबत मी प्रामाणिकपणे काम केलंय. म्हणून आज माझी पक्षामध्ये एक कार्यकर्ता, मी नेता मानत नाही, लोक मला समजतात नेता, पण मी आज सुद्धा कार्यकर्ता आहे. सकाळी सुद्धा घरी मच्छी देऊन आलो कार्यकर्त्याप्रमाणे, त्याच्यामुळे काय मला त्याच्यात लाज वाटण्याचं कारण नाही. आणि अशा परिस्थितीत मला असं वाटत होतं का आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडून आपल्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना बोलवून त्यांच्यासोबत चर्चा करून ते ज्या पद्धतीने काय आपल्याला निर्णय सांगतील त्या पद्धतीत आपण जाण्याचा विषय कुठं जायचा नाही जायचा, परत मी तुम्हाला त्यांच्याशी बोलल्यानंतर पत्रकारांना बंधूंना बोलवून घेईन कवा आज आमचा यो निर्णय झालेला आहे. मी अजून कार्यकर्त्यांशी चर्चा केली नाही. नाही, शेवटी कार्यकर्त्यांच्या जीवावर आपण आहोत. पक्ष हा काय नेत्याच्या याच्यावर चालत नसतो. कार्यकर्ते नसले तर काय त्याच्या पक्ष चालवण्याची क्षमता नसते. आज जर बघितला माझ्या हयातीतला विषय, मी 29 तारखेला मीटिंग घेतल्यानंतर पक्ष कार्यालय आमचा पूर्वीचा होता शेका पक्षाचा, त्याचा नवीन रिन्युएशन झाला, त्या जागेत 30 तारखेला जायचं म्हटल्यावर मला वास्तविक आम्ही कुठली पुण्यतिथी असेल, जयंती असेल, तिथं आम्ही एकमेकाला फोन करून आल्यानंतर त्यांना हार घालणं, पूजन करणं, वीज कापणं, मला तिथं सुद्धा बोलवला नाही. हे ताबडतोब मी 29ला महाविकास आघाडीतून बाहेर पडतो, त्यांनी सांगितलं आम्ही महाविकास आघाडीच्या सोबत आहोत. दुसऱ्या दिवशी मला एक ट्रीटमेंट देतात. आता याला काय कोणाचं त्याच्यात हात आहे, कोणी काय चालवतो मला माहिती नाही, पण असा नको होता आणि अक्षय तृतीयेचा दिवस होता, तरी मी स्वतः 1:30 वाजता त्या माझ्या ऑफिसमध्ये, मी आज सुद्धा माझं ऑफिस बोलतो, लक्षात घ्या बंधूंनो, तिथं जाऊन मी दर्शन घेतला, माझ्या पद्धतीनं आलो. आज सुद्धा कार्यकर्त्यांची मीटिंग लावली. मी काय अजून पक्ष सोडलेला नाही, महाविकास आघाडी सोडली. आज सुद्धा मला आमंत्रण द्यायला पाहिजे होतं, पण ते आणि मला असं बाजूला सारायचा त्यांचा सध्याच्या परिस्थितीत तसा दिसतो. परंतु मी उद्या माझ्या सर्व कार्यकर्त्यांच्या तिन्ही तालुक्याच्या मीटिंग घेणार आणि त्यांच्यासमोर माझी जी काय हे आहे खंत ती मांडणार आणि त्याच्यानंतर काय निर्णय घ्यायचा ते ताबडतोब तुम्हाला उद्या मी सांगू शकतो. संध्याकाळी परत तुम्हाला उद्या बोलवीन. आज काय नाश्ता दिला असेल तर संध्याकाळी जेवण देईल. शेवटी अन्नदान हा फार महत्वाचा असतो, हा त्याच्यातून सर्व चालतो. पहिला तुकाराम महाराजांच्या म्हणीप्रमाणे पहिला पोटोबा नंतर विठोबा, तर तशातला मी आहे. पहिला पोटोबा बघतो नंतर विठोबा. भयंकर त्रास होतो आणि माझ्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्याला अशा पद्धतीची वागणूक मिळत असेल तर ते चुकीचं आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, बरीचशी मंडळी माझ्या नावाने काय यांना कामं पाहिजे म्हणून हे बाहेर दुसऱ्या पक्षात चालले. माझा व्यवसाय 47 वर्षापूर्वी जो होता तो आजही आहे. माझे आजोबा किराणा दुकानदार, वडील किराणा दुकानदार.
पद्धतीने काम टेंडर भरल्याशिवाय मिळत नाही. आज मी 1 लाखपेक्षा माझी जी काम करण्याची पद्धत आहे, क्वांटिटी वाईज ब्रिजेस बनवणं येते, ते भरपूर मोठा माझा त्याच्यातली एक आमची टीम तयार आहे. पण का मी कामांकरता जातो किंवा इतर काय कोणाला वाटेल कशात करता चालेल, मी कोणाला काय घाबरत नाही. मी पत्रकारांना फोन करून विचारतो, मग आमचे मित्र विजय कडू असतील तर विचारा, माझा फोटो का तू छापला, त्यांना विचारला होता विजय कडूंना, अरे तू प्रीतमचं नाव घेतला होता ते आता छापायचा होता, माझा कशाला? नाही भाऊ तसा काय नाही, पण ज्या पद्धतीने कोण JM म्हात्रे बोलतो कोण भाऊ, मी कधी जनार्दन शेठ म्हणून बोललो नाही. JM म्हात्रे माझं नाव नाही, नगरपालिकेत सुद्धा तोच नाव माझं प्रचलित आहे. अशा पद्धतीने बोलवण्याचं कारण काय, विनाकारण माझ्या नावाचा जी करत ज्या पद्धतीने वागणूक तो मी त्या निर्णयाला बंधनकारक राहील. धन्यवाद.
अनेक वेळेला शेतकरी कामगार पक्षाने त्यांच्या कुठल्या तरी पक्षात उभारलं व्हावं किंवा ते तिकीट घेऊन, ते मशालचं तिकीट घेऊन जसं चालू होतं किंवा राष्ट्रवादी काँग्रेस सोबत जाऊन, परंतु बाळाराम पाटलांनी आपला हट्ट सोडलेला नाही. सातत्याने त्याला अनेक आपल्यासारख्या अनेक ज्येष्ठांनी विनंती केली. ते तसं ऐकलं नाही आणि त्यामुळे ही परिस्थिती झाली आणि तुम्हाला आता असा निर्णय घ्यावा लागला.
आज असा एक लक्षात घ्या, बालाराम पाटलांनी हट्ट सोडलेला नाहीये तुम्ही सांगता, बरोबर आहे. मग मशाल घेता वेळी तो हट्ट सोडला होता असं तुम्हाला वाटत नाही का?
त्यांनी त्यावेळेला मशाल पक्ष चिन्ह टेक्निकल घेतलं होतं.
नाही. अरे काय,
मशाल हा चिन्ह घेतलेली ऑलरेडी पक्षात, म्हणजे पक्षात त्यांनी शिवसेनेमध्ये जावं असे बोलली की त्यांचं म्हणणं मी व्हीप वगैरे स्वीकारेल, परंतु रितसर पक्ष
अरे अरे पण शेवटी आला ना बाबा, सांबर काय टाकला आणि उसल काय टाकली, एकच हिशोब येतो, त्याचा हिशोब काय निघतो, आला ना त्याच्यात.
त्यांनी विनंती केली होती त्यांना.
काय मी किती वेळ तरी केलेली आहे. असा काय विनंती काय भाऊ, आपण स्वतंत्र लढूया, याच्यापेक्षा काय विनंती करणार, याच्यापेक्षा मी काय विनंती नाही.
काय विनंती केली होती?
विचार पण त्यांना विचार, तो एक मिनिट.
शेतकरी कामगार पक्षाचे निष्ठावंत
कार्यकर्ते तुम्ही आहात, आता तुम्ही आता पण सांगितलं, व ही लोक तुमच्या विरोधात काम का करतात, का वाटतं तुम्हाला? काय नेमकं कारण आहे की आज JM म्हात्रेंची पोटदुखी व्हायला लागली असं का वाटतं?
अरे आता कसा असतो, तुला मार्केटला माल विकायला गेल्यावर त्याच्याकडे गिराक जास्त जातो, हा, आणि ज्याच्याकडे जायचा नाही त्याच्यामुळे त्यांना पोटदुखी वाटत असेल. आता मार्केट चालतो ना, जसं आज मार्केट आहे ना काही पक्षांचा, तिथंच लोक जातात, मग का नाही जात दुसऱ्या पक्षात? तसा एक मिनिट जरा त्याला जरा, अरे एक मिनिट त्याला समाधान होऊ दे रे, जसा राजेचा झाला तर.
म्हणून पक्षाला कोणकोण
हा, तुझ्या लक्षात आला ना? लोकांच्या मनात बघा, तुम्हाला सांगतो, कुठलीही गोष्ट असेल ना ती मनात अशी असतो का ज्याचा चालतो त्याच्यावरच लोक डगर मारत असतात. तो कसा खाली प्रत्येक प्रत्येक माझा काय त्रास त्यांचा त्यांना माहिती.
तुमचा आता काय त्रास वाटतो?
मी प्रामाणिक काम करतो. तुम्ही पत्रकार मंडळी ओळखता, कित्येक वर्षे मी भले फुल ना फुलाचं जाहिरात देतो काही काना. मी असा कधी नाही बोलत का त्यावेळी तू कुठल्या पक्षाचा आहेस, कुठला पत्रकार आहेस, कधी नाही विचारणा केली. रेग्युलर चालू आहे माझा, आज सुद्धा चालू आहे. फक्त इलेक्शन पिरियड मध्ये मी बोललो होतो जाहिरात टाकू नका, ते मग तुम्हाला कुठंतरी याच्यामध्ये अडचण होतो, एवढाच सांगितला होता. कधी हा
पक्षापेक्षा कार्यकर्त्यांना आपला खूप मोठा आधार आहे. भविष्यात कशा प्रकारे अशी आपली वाटचाल असेल?
भविष्यात का माझ्यासोबत कार्यकर्ते राहतील त्यांचा मी हे करणार ना. नोकरी धंदा आज काय चाललाय, गरिबाची काय अवस्था आहे, काय विचारतात, कुठले हे चाललेलं आहे. आपण पत्रकार मंडळी बघता, मला त्या लोकांकरता हे करा. आज कुठली निवडणूक आहे का? प्रीतम तो उभा इथं राहत नाही, 4.5 वर्षानंतर आमदारकीला कुठेही उभा राहील, ते सुद्धा आज तुम्हाला जाहीर करतो. आज तो उभा राहत नाही. मला कार्यकर्त्यांकरता हे करायचं आहे. कार्यकर्त्यांना त्यांचा न्याय हक्क मिळाला पाहिजे, त्यांची प्रतिष्ठा मिळाली पाहिजे, त्यांच्या मुलांना नोकऱ्यांचा, कामधंद्याचा, या सर्व गोष्टी मिळाल्या पाहिजे. त्याला विचारलं.
तुम्ही पक्ष सोडण्या अगोदर पक्षाने डावलण्यास सुरुवात केली.
हा,
पक्षाच्या नेत्यांना कुणकुण लागली का तुम्ही बीजेपी मध्ये जाणार असेल?
ते काय मला माहिती त्यांना काय वाटावं, त्यांचा विषय आहे. एखाद्याने संशय घ्यायचा ठरला मग तो काही घेऊ शकतो ना. मी आज सुद्धा शेका पक्षात आहे, त्यांना कोणकोण काय लागायची, मग आज का मीटिंग घेतली? मी ज्यावेळी 27 मार्चला मीटिंग घेतली, 29ला घेतली, का नाही मला बोलून घेतला? का सकाळी बसतो, तेवढा मोठा ऑफिस उद्घाटन, परत मी उद्घाटन करतो, हे घेतो, का मला बोलवला नाही?
सगळ्यांना बहु प्रश्न पडला, तुम्ही भाजपमध्ये जाणार आहात?
अरे माझा तो प्रश्न आजचा नाही बाबा, तुला काही विचारू शकतो, आजचा प्रश्न नाही. हा.
प्रीतमने गेल्या विधानसभा निवडणुकीला इतकी चांगली फाईट दिली, एकाकी झुंज दिली, 45,000 मतांमध्ये 89,000 पर्यंत मतं मजल मारली. आपण गेल्या वेळी 3 नंबरला आता 2 नंबरला आलो. यांच्या मताधिक्यामुळे महेश बालदी जर निवडून आले तरी त्यांनी धसका नक्कीच घेतलेला होता. अशा वेळेला प्रीतम उरण मतदारसंघ खूप चांगल्या पद्धतीने आता बांधायला अजून पुन्हा नव्याने सुरुवात केली असताना जर तुम्ही भाजपात गेले तर प्रीतमचं राजकीय भवितव्य धोक्यात येईल की नाही येणार, तुम्हाला काय वाटतं?
राजकीय भवितव्याचं काय काम करेल तो पुढे जातो. कुठल्याही पक्षात, कुठल्याही पक्षात त्या सर्व कोणाच्या नावावर पक्ष दिलेला नसतो. जो काम करतो तो जातो पुढे. कोणाचा उदाहरण द्यायची गरज नाही, काम करणाराच मनुष्य पुढे जातो. पत्रकारीमध्ये सुद्धा बोलणाराच मनुष्य, मग काय बोलतात, चिंध्या आणि सोन्याचा असतो ना तशातला काळ. हा, जो बोलतो त्याच्या चिंध्या विकल्या, आता ना सोनेवाला बसलेला आहे तसा.
भाऊ, आपण पुढची निवडणूक लढवणार आहात का?
हा,
आणि आपण पुढची निवडणूक स्वतः लढवणार आहात का? आणि आजच्या पत्रकार परिषदेमध्ये प्रीतम म्हात्रे का नाही?
कोण तुझ्या मात्र नाही बोलवली, मी बोलवली पत्रकार परिषद. त्या
पक्षनिष्ठा म्हणून अनेक वेळा आपण पक्षनिष्ठा म्हणून आपण परंपरा पाळली, पण आज आपण त्या परंपरेच्या विरोधात एकटे उभे आहात.
ऐक,
अशा ठिकाणी आपण पक्षप्रमुख म्हणून काय मत मांडाल?
पक्षप्रमुख मांडला ना, मी सांगितलं आपल्याला उद्या कार्यकर्त्यांची मीटिंग लावतो.
जयंतभाई पाटील आज पक्षाचे प्रमुख आहात, त्यांच्या निर्णयाविरोधात आज आपण भूमिका घेत आहात.
हा, नाही, त्यांच्या निर्णयाविरुद्ध मी काय भूमिका घेतो, ते हे पाळत नाही निर्णय आम्ही कार्यकर्त्यांनी सांगितलेले, त्यांनी सांगायला पाहिजे का आपण हे करायला पाहिजे का नाही, ते बघायला पाहिजे कशामुळे हे होतं, हे त्यांनी बघायला पाहिजे ना. मी काय पक्षाच्या विरुद्ध तुम्ही बोलता जयंतभाईच्या, असा काय विषय नाही.
आघाडीच्या निर्णयाच्या बाबतीत जबाबदारांचं असं म्हणणं आहे की
हा, थांब,
आघाडी
नाही नाही थांबा, एक मिनिट थांबा, ऐका मी तुम्हाला सांगतो.
पक्षप्रमुख जयंत पाटील आहे, त्यांचे अनेक निर्णय आपण अनेक वर्ष पाळली, आपण निष्ठावंत म्हणून आहात, अनेक निवडणुका आपण लढवल्यात, पण अशा वेळी जर एक JM म्हात्रे आणि त्यांचे कार्यकर्ते जो समूह गट आहे तो पक्षाच्या विरोधात जाऊन उभा राहतोय आणि
हा, माझ्यावर हे आरोप होत गेले का प्रीतम म्हात्रे महेश बालदीला निवडून आणण्याकरता उभा केलेला आहे. एक मिनिट झाला, एक महेश बालदीला निवडून आणण्याकरता केलाय. कुठला बाप मुलाला पडण्याकरता उभा करील? 89,000 मतं 45ची झाली, ती अशी नाही झाली ना. कोणी तुमचा मुलगा असला कुठेही पाठवताना तुम्ही तो विचार करणारच ना. काही बोलायचं तोंडातून येतो म्हणून ते बोलत असतात. बोला.
मध्ये प्रीतमचा विजय झालेलाच आहे, आम्ही लोकं तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, विजय काय, जो निर्णय आलाय तो मान्य केला पाहिजे.
जास्त मिळालं तो काय बरोबर आहे, पण विजय झाला होता. हे अंतिम क्षणाला पाटलांच्या असं काय झालं?
आता ते मला काय माहिती नाही, पण जो झालेला आहे तो ऍक्सेप्ट केला पाहिजे.
बाबा पाटलांचं असं म्हणणं होतं की पनवेलमधून तुमच्या म्हात्रे यांना उभं करावं आणि त्यासाठी तुम्हाला त्यांनी आग्रह धरला होता आणि त्यांचं म्हणणं होतं की बाबा मी आता उभं राहणार नाही, तुम्हीच राहा, कारण सगळ्या गोष्टी आर्थिक गणित असतात तुम्ही जसं म्हणता तसं.
हो,
आणि त्यावेळेला तुम्ही म्हणजे सांगितलं की मला उभं राहायचं नाही आणि नंतर मात्र उरणमधून उभं राहिले असं त्यांनी सांगितलं की म्हणजे गरज नसताना म्हणजे एक प्रकारे आघाडीची बिघाडी झाली.
असं
जर तुम्ही इकडचा प्रीतम म्हात्रे जर पनवेलमधून उभे राहिले असते तर निश्चितच उरणमधून मग तुम्हाला रोहित उभे होते, म्हणजे तिथे काही क्लासेस नसते झाले आणि तुम्ही ती गोष्ट टाळल्यानंतर मात्र तुम्ही डायरेक्ट निर्णय घेतला की उरणमधून लढायचं.
मी असा काही तुम्हाला सांगतो, बालाराम पाटील काही सांगत, मी स्पष्ट सांगितला होता का पनवेलमध्ये मला उभा राहायचा नाही. त्यांनी आग्रह केला होता, मी त्यांना त्यावेळी सांगितलं पनवेलमधून जर तुम्ही सांगता प्रीतमनी उभा राहावा तो उरण मतदारसंघ वाऱ्यावर सोडायचा का, हा माझा त्याच्यातला मुद्दा होता. कारण जवळजवळ 3.5 तालुके उरण मतदारसंघ आधी जातेपासून त्यांना कोणी वाली नव्हतं. त्यावेळी बालाराम पाटलांना विचारूनच प्रीतम म्हात्रेंनी काम चालू केलं होतं. आणि तुम्हाला अजून एक सांगतो मी की शेवटच्या याच्या जयंतभाईंजवळ आम्ही सर्व गेले असताना मी स्पष्ट सांगितलं होतं का मला उरणमधून उभा राहायचा आहे, आपण जर मला उमेदवारी दिली नाही तर मी अपक्ष उभा राहील. त्याच्यानंतर मला आपल्या शेतकरी कामगार पक्षाने एबी फॉर्म दिले, ती काय माझीच ही नाही ना, नाही तर मी अपक्ष राहणार होतोच ना. अपक्ष राहत नाही का महाराष्ट्रामध्ये? अनेक राहतात.
ती बंडखोरी झाली ना पक्षात.
कसं काय बंडखोरी, कोण बोलेल बंडखोरी?
तर आघाडी
आघाडी तुम्हाला सांगतो, आघाडीच्या शेवटच्या याच्यापर्यंत क्षणापर्यंत निर्णय होत नव्हता. बंडखोरी करायला का मी येणे मी बोललो होतो, म्हणून मी केली का बंडखोरी? तुम्हाला आली का नजरेस? मी एकटा लढलो, ती बंडखोरी म्हणता येणार नाही. त्यांनी सुद्धा बंडखोरीच केली ना, शिवसेनेने 5 ठिकाणी उमेदवार उभे करून. एक मिनिट जरा, शिवसेनेने सुद्धा उमेदवार उभे केले का नाही? आमच्या बालाराम पाटलाला तुमच्या शिवसेनेने एबी फॉर्म दिला, आम्ही इथून निवडणूक काढली मशालची घेऊन प्रांत ऑफिस पर्यंत, तिथून निरोप आला परत का एबी फॉर्म त्यांनी परत काढून घेतला. मग एका नाचक्कीपणा नाही झाली आमची पक्षाची, शेका पक्षाची नाचक्कीच झाली ना. मग अशा याच्याशीच मी सांगतो, आपण एक मिनिट तुला देतो, बोला, विचारतो सगळ्यांना मी उत्तर देईन काय असेल ते, कदाचित चुकेल माझा त्याच्यात, कारण मी पहिलीच पत्रकार परिषद आहे, पण आम्ही त्या पद्धतीने सांगितलं म्हणून माझे या महाविकास आघाडीतून बाहेर पडावं असं आहे. बोला बोला आता.
प्रीतम म्हात्रेंनी पनवेलमध्ये 5 वर्ष सलग पक्षाने संधी दिली म्हणून 5 वर्ष विरोधी पक्षनेता काम केलं. प्रीतम प्रशांत ठाकूर यांच्या विरोधात आपल्याला लढता येणार नाही, आपला इथे विजय होणार नाही, अशी संधी साधून उरण विधानसभा मतदारसंघात गेलो आणि पक्षाचं त्याच्यामुळे नुकसान झालं. म्हणजे एकीकडे 5 वर्ष पद पण घेतलं आणि जेव्हा निवडणुकीची वेळ आली तेव्हा 2019लाही असंच केलं आणि आता पण असंच केलं, असं केलं.
ते बघा, तुम्हाला एक सांगतो, आम्ही पक्षाचा प्रामाणिकपणे काम करत असतो. जिथं नाही तिथं नाही सांगतो. तुझ्यावर बंधन आहे का याच पत्रकार याच्यात काम करावा, तू दुसऱ्या पत्रकार याच्यात जाऊ शकतो का नाही? तसा माझा हे आहे. मला नव्हतं काम करायचा, या पनवेल मधून उभा राहायचा. 10 वर्ष नगरसेवक होता तो, 5 वर्ष विरोधी पक्ष काम केला, त्याच्यावर डाग असला तर सांगा तुम्ही, कुठल्या कोणी सांगावा का त्यांनी कुठल्या याच्याकडून 2 पैसे घेतलेत, असा हे नसतो. 19ला सुद्धा नाही सांगितलं ना, मला नाही उभा राहा. पहिल्यांदा मी असा व्यक्ती आहे पक्षातून बाहेर पडल्या. 2006 साली मी उभा राहिलो होतो पक्षाच्या सांगण्यावरून. मी डायरेक्ट नगराध्यक्ष होतो त्यावेळी, कुठूनही उभा राहू शकत होतो. पक्षाची मी हे पाळत होतो आणि ती पाळली, मी पडलो, मला दुःख नाही. मी तेव्हापासून सांगितलं निवडणूक हा शब्द माझा संपला. मग मी प्रीतमला प्रत्येक ठिकाणी वार्ड बदलत उभे केले, तिथून निवडून आले 4-4. एक ठिकाणीच 3 आले, बालासाहेबांचा मुलगा आला, त्याचा काम चांगला होता म्हणून तो आला. अतुलला थोडे मतानी पडला. असा काय होत नसतो बाबा, कुठेही कोणी हे करावा आणि घाबरून कोणाला कोण हे नसतो. एखादी गोष्ट तुला नाहीच करायची म्हटले तर घाबरण्याचा प्रश्नच येत नाही ना.
2.5 वर्षानंतर हरेश केणीची निवडणूक जेव्हा लढवली तेव्हा हरेश केणींना विरोधी पक्ष नेतेपद देण्याचं ठरलं होतं, परंतु प्रीतम म्हात्रेंनी ते पद सुद्धा त्यांना दिलं नाही. तिथेही पक्षाचं नुकसान झालं आणि त्यालाही प्रीतम म्हात्रे जबाबदार आहे. 5 वर्षात पण केलं.
एक तुम्ही जबाबदार असं बोलू शकत नाही. पार्टीने मागितला होता का राजीनामा नेते मंडळींनी, ते तुम्ही पहिले विचारा न मग तो आरोप करा. 5 काय तुम्हाला माहिती करता सांगतो, 9 गेले, तुमच्यावर माहिती अपुरी आहे. 23 पैकी 14 आहे ना, ऐका ना, अरे टोटल 9 गेलेत.